सुप्रभात बघणाऱ्यांनो, तर आजच्या दिवसाची सुरुवात आपण रूम दाखवण्यापासून करणार आहे. तर रूमचा करता धरता माझा रूममेट विशाल अंबोरे. भ्या वाटले हो तुम्हाला? एडिट पण असं केला की जुळी भाव आहे ती, पण फोटो एडिटेड आहे. तर ही किचन आहे आमचं बंद पडकं आणि आपलं कपाट बॉईज आणि बेड आहे आमच्या दोघांचा नाही का. तर आमचं बाथरूम बघू शकता आणि टेरेस पण आहे या रूमला. सगळ्यात भारी गोष्ट, आपली तिकडची रूम होती ना त्यापेक्षा तर बेटर आहे. तर असं काहीच नाही की मी इथं अनकम्फर्टमध्ये राहतोय, कम्फर्ट झोनमध्येच आहे नाही का. तर पाणी चोवीस तास आहे, सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत आणि दोघंच असल्यामुळं कशाचं टेन्शन नाही. आणि सगळा झोपडपट्टी एरिया आहे. भाऊ माझा बघा विशाल आज पूर्ण फंकी झाला नाही का. ड्रेस कोणी गिफ्ट केलाय सांग बाबा.
माझाच
अरे सांगी मी केलाय म्हणून.
आहे. सागीबाईने गिफ्ट केलेला आहे ड्रेस.
तर मी जातो आता स्टुडिओमध्ये, करण दादा वाट बघतोय माझी, का बरं त्याच्या घरी कोणच नाही. आणि कालच्या उन्हा आम्हाला जाता कारनामा करावे किचनमध्ये. आज मॅगी करू नाश्त्याला, तर भेटूया नाही का.
म्हणजे उशीर झाला.
नाही लागा भाऊ, दहा वाजून दहा मिनटं झालीत.
मी केलती रनिंग.
मी तुला काय म्हटलं, दहा वाजता ये तुम्ही.
मी मी नाश्ता करणार नव्हतो. अमोल दादा आला खाली. अमोल दादा म्हणे काय आहे का नाश्ताला? मी म्हटलं बघ काय असेल तर. मग अमोल दादा मी घेतलं. मग मला राहवलं नाही. म्हटलं शागी काय येत नाही आता लवकर.
मग आता या मॅगीच काय करायचं?
बारा आताच नको, थांब एक दोन मिनटं, आपण ऑमलेट वगैरे काहीतरी करूया छान छान.
आ ओके, तर प्लॅन बदलले, ऑमलेट वगैरे करूया. ओके, तर अखेरकार आम्ही मॅगीच केली सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं. का बरं आता
अर्जंट भूक लागली.
अर्जंट भूक लागली मला, तर मॅगी झाली, मॅगी खाऊया. Okay, this is ताक time.
This is talk with आमची ब्लू थार.
तर आता थारवर आम्ही ताकाचं नियोजन केले. ए भाऊ लय झालं मीठ, ती ग्लास बघ केवढा आहे.
मला मीठ लागतच नाही भाऊ. हे बघ या ना, हटकून बघ किती मीठ टाकलं बघ.
अरे त्याने बघ मीठ मीठ हो.
भाऊ बघ किती मीठ टाकलं नाही आणखी.
आता मुद्दामून ह्याने मीठ टाकले ना, माझ्यावर नाव घेतो नाही का. काल आपण ह्यानंच मीठ टाकलेलं वाटतं.
एवढा मीठ लागतोच ताकाला.
नाही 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 नाही, ती मोठा ग्लास होता दादा.
मोठा हे मोठ हेच ग्लास येतो.
नाही अरे ताक एन्जॉय करूया.
आम्ही दारू बिरू काही घेत नाही म्हणून आमच्यासाठी हाच एक ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे.
आम्ही निर्व्यसनी नाही का सगळे टोटल. हा पण निर्व्यसनी. संतोष काय म्हणतोस?
ते चालू आहे ना ट्रेंडिंगला, ते बनवायचं ना.
ओके,
ते बघा, वी काय I had a breakup but I don't drink alcohol.
आमच्या सगळ्यांचं ब्रेकअप झाले. सॉरी सॉरी, तर करण दादा माझं ब्रेकअप झाले तरी पण आम्ही दारू पित नाही.
We had a breakup.
तुमच्या दोघांचं कसं होणार आहे?
म्हणजे त्याचं वेगळं, माझं वेगळं.
त्याचं वेगळं झालं, तसं वेगळं.
So I had a breakup but I don't have alcohol.
मी खूप तुटलोय पण मी अल्कोहोल घेत नाही, व्यसन कुठलंही करत नाही.
दारू पित नाही.
त्यामुळं आपल्याला एकच व्यसन, नैसर्गिक व्यसन,
एकच बेसन.
व्यसन नाही, व्यसन. जरी गिलास नाही मग आपण
व्यसन व्यसन. तर त्या एन्जॉय करू. ओके.
सहा गिलास म्हणलं होतं ना.
सहा कस काय?
तर बघणाऱ्यांना बघू शकता प्रेरणा मॅडम परत एकदा स्टुडिओमध्ये आलेत रिटेक्स द्यायला.
ओके.
तर रेकॉर्डिस्ट करण दादा शेळके. तर थोडक्यात सांग कसं रेकॉर्डिंग झालं आणि कसं पाहिजे. हां
Yes yes.
त्यांनी एक मुद्दा सांगितला होता की तुम्ही तुमची एक असते की एक जी रियालिटी आणि एक असती इमॅजिन रियालिटी.
हम्म हम्म हम्म.
इमॅजिन करता तुम्ही फक्त.
Yes yes yes.
जर तुम्हाला रियालिटीमध्ये जर ते काही अचीव नसेल झालं तर तुम्ही इमॅजिन करा जागीच
हम्म हम्म.
की पाऊस पडतोय, मी कोणाच्या तरी सोबत आहे, माझ्या अपोजिटला माझा क्रश आहे किंवा कोणी एक्स वाय झेड, आणि मी त्याला बघून फील करतोय.
मग तर मी फक्त रडन.
एखादा असा पॉईंट क्रिएट करायचा की जिथे मला खरंच प्रेम फील होत आहे, तेव्हा मग तो मुद्दा स्पष्ट मांडता येतो आपल्याला.
हम्म. ओके.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
सागरला गाण्याच्या वेळी सागर दीडशे दोनशे टक्के फीलमध्ये घुसतो आणि टेक्स्चरला पन्नास टक्के वीस टक्के.
कोण मी सागर?
मग काय कोणते सागर
याला मला पंधरा सेकंद तू मायकवर टिकू दिलं नाही
मग दुसरा पण सांग, त्याच्यामुळेच टिकू दिलं नाही ना. ते एकदा फीलमध्ये घुसला त्याच्या चेहऱ्यावर फील बघायचं फक्त. घे एकदा फीलमध्ये गाणं.
का तुला समजून समजन.
कळालं मला.
त्यांनी समजून समजायला मुद्दाम गाणं घेतलं की एक तासापासून मी समजून सांगतो तरी समजा ना.
हा हा म्हणून म्हणतो मी. काय रे सर, एकदम बेस्ट.
प्रेम म्हणजे काय तेव्हा कळतं र.
व्हेरी गुड, छान होतं
वा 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 वा, यही चाहिए था, यही चाहिए था, वा.
मस्त आहे.
कालपेक्षा बरं.
ये नहीं चाहिए था मुझे, यही नहीं चाहिए था बस.
नाही, नका करू तुम्ही, शुअर नसेल तर थांबा.
तर स्टुडिओ टाइम झाले आणि आता बसलोय आम्ही निवांत लॉग बघत. करण दादाने ही इलेक्शनचा लॉग बघितला नव्हता, तर कसा वाटला ही लॉग? हा हा बडा आनंद भाऊ
गाणं तर आपल्याकडे झालं ना.
आहे. आज पण चिकनचं नियोजन केले नाही का, तर आता ह्यांच्या घरचे आले, ह्यांच्या घरच्यांच्या
ह्यांच्या घरचे म्हणजे आपल्या घरचे आले, ह्यांच्या घरचे म्हणजे आपल्या घरचे आले.
आप आपल्याच घरची पण आप आपल्याच घरची पण. तर हे आईनं बनवले नाही का, आपल्या इकडं मिठातलं म्हणते ते नाही का. कालच्यापेक्षा दहा पटीनं शंभर पटीनं चांगलं झाले. तर उकड खाऊया आणि भेटूया. ओके, चला आता भिक्षा मागायला चाललोय आम्ही नाही का आता दोघे दोघं. तर आज खाऊया चुलीवरचं चिकन स्पेशल करण दादाच्या मम्मीनं आपल्या आईनं बनवले. एक नंबर.
रसा दिसायला असं असं घ्या.
होय, खायच्या आधीच निम्म पोट भरले. तर आईनं माझ्यासाठी कडक भाकरी केली माझ्या आवडती.
तर एक नंबर जेवण केलं आहे ना. कसं झाले करण दादा?
खूप छान.
तर आता आम्ही चाललोय संविधानला भेटायला. संविधान दोन दिवस झालं आजारी पडलाय, तर आता त्याला पार्लीचा बिस्किट पुडा घेऊन चाललोय आम्ही भेटायला त्याला. धर तुला गिफ्ट करण दादाकडं.
अरे अरे, एवढा पण हसा अरे तू.
काय काय म्हटलं, त्याला आवडेल म्हणजे आवडेल.
होय ना?
अहा.
नाही नाही नाही, प्लीज प्लीज.
आपण पेशंटला भेटायला आलोय,
सॉरी, तुम्ही
असं की
परफॉर्मन्सला नाही, परफॉर्मरला नाही.
हा आज आज तुम्ही एक पेशंटला भेटायला आलात.
स्टुडिओत कशाला बोलवले?
हे पे- भेटण्यासाठी पेशंटला ओ आर एस
भाऊ बेस्ट झाली आहे कुकिंग. घरी केली का तुम्ही?
हा, मम्मीने केलंय.
खरं? वाव, तुम्ही फ्लिपकार्टला विकायला का ठेवत नाही?
कारण घरच्या खाण्यासाठीच आहे फक्त ते.
आज हरभरा ना आम्ही कसं वाजलं असतं,
हो का? वा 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 वा, मस्त हा.
याचा व्हिडिओ बनवायचा मला.
पण तसं ना ते बोट कपतं.
मस्त आहे संविधान सर, मस्त. खूप खूप छान वाजवलं, खूप छान वाजवला, मस्त.
Thank you so much दादा, thank you so much दादा. You are not guitarist, you are a एफिलिस्ट.
करू बोल तुझ्यासाठी मी काय करू, तू मिळावी म्हणून मी ट्राय करू, मी काय करू काय. तर आता भरपूर टॅलेंट बाहेर निघेल, त्यामुळं मी व्लॉग इथेच संपवतो.